Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. इगतपुरी तालुक्यातील कवडदरा येथील प्राथमिक तसंच माध्यमिक आश्रमशाळा या शाळेत धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव दिवस पंधरवडा निमित्त विविध उपक्रम घेण्यात आले. त्यात जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली. रानभाजी महोत्सव साजरा करण्यात आला. वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध, रांगोळी, चित्रकला, लोककला यात प्रसिद्ध गायक सोमनाथ गवारी यांची लोकगीतं शाळेत आमंत्रित करून घेण्यात आली. क्रांतिकारक यांची माहिती शाळेत प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. एकांकिका, पथनाट्य तसंच विविध उपक्रम प्रकल्प कार्यालय नाशिक येथील खांडवी साहेब, घुटे सर, विस्ताराधिकारी श्रीमती नेरकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक गायकवाड भाऊसाहेब सोनाजी, प्राथमिक मुख्याध्यापक संतोष बापू पवार, हिरे सुनील चंद्रभान, भामरे अरुण दौलत, भांगरे दत्तात्रय सोमा, नरेश भास्कर सोनवणे, श्रीमती साळूबाई भोईर तसंच अहिरराव नितीन, रामदास धोंडू गवारी, भामरे संजय देवमन, केतन अरुण पाटील, श्रीमती भारती देवरे, संपत रोंगटे सर, संदीप रोंगटे, मसळे केरुनाना, पद्मेरे पंडित, राजू पोटकुले, बुधा निरगुडे, देवदास भोईर, यशवंत मेमाने, विजय बैरागी, संपत दिघे, प्रीती इदे, श्रीमती जाधव प्रतिभा अधीक्षिका, श्रीमती साबळे सरुबाई, श्रीमती स्वाती बैरागी, श्रीमती शारदा वाघ, श्रीमती ज्वाला खतेले आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी मुख्याध्यापक भाऊसाहेब गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त त्यांच्या विविध कार्यक्रम आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आदिवासी विकास विभागाच्या घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे मोलाचं मार्गदर्शन Khandvi sir, Ghute sir, Nerkar madam यांनी केलं आणि आपल्या तालुक्यामध्ये विविध प्रकारचे उपक्रम घेण्यात आले. त्यामध्ये पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वेशभूषा, एक रॅली काढण्यात आली आणि त्याचबरोबर रानभाज्या महोत्सव हा साजरा करण्यात आला आणि अनेक विद्यार्थ्यांनी त्यामध्ये आनंदाने सहभाग घेतला आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने त्यामध्ये भूमिका पार पाडली. सर्वांचं सहकार्य लाभलं. धन्यवाद.
हे सगळ्या शिक्षकांना पाठव.
मामा, आपली गँग बोलव सगळे.